त्या मित्रांनो देवाची सर्वांना उत्सुकता होती, नक्की कोणत्या गटात आपला सर्वांचा लाडका देव बकासुर बाराव्या हिंद केसरी झालेला नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो अखेर आपला देव बकासुर मित्रांनो आपल्याला पळताना दिसला. आणि खालचा व्हिडिओ बघत असाल मित्रांनो, काय स्पीड लागले मित्रांनो. आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर फॉर्च्यूनर नेणार का? तर मित्रांनो आज गट क्रमांक एकतीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका बकासुर आणि त्याच्याबरोबर होता दहा दहा सरकार यांचा सर्जा. आज एवन जोडी मित्रांनो आपल्याला आज बघायला भेटली. आज गट क्रमांक मित्रांनो एकतीसमध्ये आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत मित्रांनो झाली नाही, कारण की टांगेने अंतर काढून मित्रांनो सुट्टा असा गट पास करून आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने गट पास केला आहे. आणि गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र केलेली आहे. आणि नक्कीच आज नक्कीच काहीतरी करणार, कारण की तुम्हाला माहिती आहेच आपला बकासुर काय आहे. तेव्हा तेव्हा मित्रांनो आपल्या मालकाचा इच्छेचा प्रश्न असतो तेव्हा आपला बकासुर नक्कीच काहीतरी करून दाखवतो. आणि आज मात्र आपल्याला मित्रांनो श्रीनाथ केसरी मैदानामध्ये बघायला भेटला. आणि काय पळाला आहे मित्रांनो बकासुर, बकासूरला मानलं आणि आज मात्र सुट्टा मित्रांनो निकाल घेतलाय आणि आज आपली जागा मित्रांनो सेमीमध्ये मित्रांनो घेतलेली आहे बकासूरने. बकासूरला खूप शुभेच्छा. आज नक्कीच बकासूर काहीतरी करणार मित्रांनो, कारण की इतकं स्पीड लागलं भयंकर आपल्या बकासूरला, काही सांगायच नको. कारण की सर्जा दहा दहा आणि बकासूर इतकं स्पीड मात्र लागले मित्रांनो भयंकर. गाड्या मित्रांनो पाठीमागच होत्या, टांग्याचं अंतर होतं आणि बकासूर आणि सर्जा ही सर्वांच्या निकालाच्या पुढं होती. म्हणल्यावर आज बकासूर नक्कीच जोरदार कमबॅक करणार ह्या मैदानामध्ये. कोणी कोणी बकासूरला नावं ठेवलेत ना, बकासूरनी गटातच उत्तर दिलंय सर्वांना. त्यामुळे सर्व प्रेक्षक मित्रांनो आता खुश आहेत. आपले सर्व म्हणजेच बकासूरची फॅन आहेत बकासूरचे मित्रांनो, ते सर्व खुश झालेत आणि सर्वांना उत्सुकता होती. मी बघत होतो नक्कीच कमेंट पण मला खूप येत होत्या की बकासूर कोणत्या गटात आहे कोणत्या गटात आहे. मी सांगितलं एकतीसमध्ये पळेल आणि मात्र अखेर आपला देव आज मित्रांनो एकतीसमध्ये पळताना ब बघायला भेटला. आणि मात्र आपल्या बकासूरने दाखवून दिले अखंड महाराष्ट्राला की मी काय चीज आहे म्हणून. आज मात्र मित्रांनो गटपासून गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. आज बकासूरला मानलं, बकासूर आहे तो, बकासूर काय करेल त्याचा अंदाज पण नाही. आणि आज बकासूरने दाखवून दिलं की मी काय चीज आहे म्हणून. आणि आजच्या मैदानामध्ये बकासूर मित्रांनो सेमीसाठी पात्र झाला. आज बकासूरला खूप शुभेच्छा देतो आणि आज नक्कीच बकासूरने फायनलला काहीतरी करून दाखवायला पाहिजे प्रेक्षकांच्या मनात. मित्रांनो आपला बकासूर बसला आहेच, पण अनेक मात्र कोण आपल्या बकासूरला मित्रांनो बकासूरवर जळतंय त्यांना उत्तर बकासूरने मात्र आजच मित्रांनो गटालाच दिलंय. त्यामुळे अपेक्षा तर मात्र पूर्ण केली सर्व प्रेक्षकांची गटातच, कारण गटालाच मित्रांनो इतकं स्पीड लागलेलं भयंकर की सांगायच नको. आणि आज मात्र अखेर बकासूरने दाखवून दिलं अखंड महाराष्ट्राला की मी काय चीज आहे म्हणून. आज चांगला मित्रांनो बकासुर पाहिला. बकासूरला पण खूप खूप शुभेच्छा आणि बकासूरने पण आज नक्कीच वेगळा इतिहास करायला पाहिजे आणि नक्कीच बकासुर करेल मित्रांनो. ही मित्रांनो आपण देवाकडे प्रार्थना करू की बकासुर आज फायनलला राहावा आणि नक्कीच बकासूरने काहीतरी करायला पाहिजे. बकासूरला साथ दिली ना मित्रांनो नशिबाने तर नक्कीच बकासुर काहीतरी करून दाखवणार, कारण की बकासुर येतो तुम्हाला माहिती आहेच कवा काय करेल त्याचा अंदाज पण कोणाला लागत नाही. आणि आजच्या मैदानामध्ये आपली जागा आहे ना सेमीत मित्रांनो बसवलेली आहे. सेमीत मित्रांनो जागा बसली आहे आपल्या बकासूरची आणि बकासुर आपला सर्वांचा लाडका आज सेमीसाठी पात्र झाला आहे. आज खूप आनंद वाटतोय की बकासुर आज मित्रांनो सेमीला पात्र झाला. पुन्हा एकदा दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. दोन्ही पण नंदींनी मित्रांनो एकामेकाला साथ दिली, त्याच्यामुळे आज मित्रांनो आहे ना मित्रांनो सेमीसाठी पात्र झाला. आणि ड्रायव्हर पण मित्रांनो खूप चांगले होते, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.